sakalcha nasta म्हटलं की कांदे पोहे, उपीट, शेवईचा उपमा, शिरा यापेक्षा काहीतरी वेगळं पाहिजे असतं, पण ते पटकन होणार असेल तर बरं वाटतं. तर आजची रेसिपी अशीच आहे. आज आपण करणार आहोत घरच्या साहित्यामध्ये, अगदी मनामध्ये आलं ना पटकन सगळं साहित्य घरात असतं आणि तुम्ही लगेच करायला घेऊ शकता. तर आज आपण नाश्त्याचा एक भन्नाट प्रकार बघतोय, पारंपरिक आहे आणि चवीला सुद्धा इतका भारी आहे, लहान मुलं मोठी माणसं सगळ्यांना आवडेल. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज फूड अँड ब्लॉग्समध्ये आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीचे सोलापुरी दही धपाटे. इतके मस्त लागतात करायला, इतके सोपे आहेत. माझी आई तर आता मी तिकडचीच आहे, त्या बाजूची, सोलापूर जिल्ह्यातील, त्यामुळे आमच्याकडे तर खूप वेळा हा पदार्थ नाश्त्यासाठी केला जायचा. आणि हे सकाळी जरी केले ना संध्याकाळपर्यंत अगदी छान राहतात, अगदी दुसऱ्या दिवशी तर मला जास्त आवडतात. आणि यासोबत आपण दह्याची चटणीसुद्धा करणार आहोत. करायला एकदम सोपी रेसिपी आहे, सुरुवात करूयात. तर इथं आपण धपाटे आणि दह्याची चटणी दोन्ही करणार आहोत. पहिल्यांदा आपण धपाटे करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर आपल्याला लागणार आहे 2 कप गव्हाचं पीठ, 1 कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप बेसन, पाव कप चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे मिरची आणि लसणीचा ठेचा, 2 चमचे पांढरे तीळ, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, चवीप्रमाणे मीठ. पहिल्यांदा धपाटे करूयात. परातीत घेऊया गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन, चिरलेली कोथिंबीर, लसूण मिरचीचा ठेचा, पांढरे तीळ, जिरेपूड, धणेपूड, हळद, मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. सगळी पिठं चांगली एकजीव व्हायला पाहिजे, त्यामधला जो ठेचा घातला आहे तो चांगला मिसळला गेला पाहिजे, म्हणजे मग धपाटे व्यवस्थित लाटता येतात. आणि दुसरं म्हणजे आता सोलापुरी धपाटे म्हणजे तिखट आलेच, त्यामुळे यामध्ये आपण मिरची पावडर तर घातलेलीच आहे, पण भरपूर असा लसूण आणि तिखट मिरचीचा ठेचा पण घातला आहे. तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडर एक वेळ घालू नका, पण मिरची आणि लसणीचा ठेचा घाला, खूप खमंग लागतात. तर याला आपण चांगलं मिसळलं, थोडं थोडं पाणी घालूयात आणि याला मळून घेऊ. तर हे पीठ मळत असताना आपल्याला खूप घट्ट करायचं नाही किंवा पातळही ठेवायचं नाही. आपली चपातीची कणिक असते ना तितकं घट्ट ठेवायचं. चला आता थोडं थोडं पाणी घालूयात आणि याला मध्यम सैलसर मळून घेऊ.
तर इथं आपण याला मळून घेतलं आहे, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ ठेवलेलं नाही. आता याला काही भिजत वगैरे ठेवण्याची गरज नाही. यामध्ये आपण ज्वारीचं पीठ घातलं आहे, बेसन घातलं आहे, ते पीठ लगेच पातळ होतं, त्यामुळं आपण भिजत न ठेवता याला लगेच धपाटे करायला घेऊ शकतो. तर आता गव्हाच्या पिठामध्ये हात घोळवायचा आणि छोटासा उंडा काढून घ्यायचा, तुम्हाला जसं लहान मोठं हवं तसं. आणि गव्हाचंच पीठ वापरून आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. तर आपण हे धपाटे करतोय आणि याच्यात आपण मिश्र पिठं वापरलेली आहेत, त्यामुळं याला असं थोडंसं कडेने क्रॅक गेल्यासारखे होतात, पण चवीला छान लागतात. तर थोडं थोडं पीठ लावूयात आणि याला पातळ लाटून घेऊ. तर बघा आपला हा धपाटा लाटून झालाय, चपातीपेक्षा किंचित जाड ठेवलाय. धपाटा लाटून झालाय, भाजून घेऊ. तवा मध्यम गरम झालाय, धपाटं टाकायचं. एक 5-10 सेकंदांनी याला उलटून घ्यायचं आणि मध्यम आचेवर भाजायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, धपाटे भाजत असताना गॅस मध्यम किंवा मोठा करा, एकदम कमी करू नका, नाहीतर मग धपाटे वातड होतात, चिवट होतात, अक्षरशः तुटतच नाहीत. आता धपाटं छान खरपूस भाजायचं आणि तुम्हाला हवं तर तेल किंवा तूप लावू शकता. तर धपाटं छान दोन्ही बाजूने खरपूस भाजून झालंय, याला तेल लावूयात. तेलाऐवजी तुम्ही तूप लावलं, बटर लावलं तरी चालेल. तेल लावून घेतलं, धपाटं पण भाजलं गेलंय, काढून घेऊया. धपाटे केले, आता दह्याची चटणी करतेय, असली मस्त लागते. तुम्ही ना अशी रोज करून खाल, इतकी भारी आणि सोपी आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. आपल्याला लागणार आहे 1 कप दही, अर्धा चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट, थोडीशी कोथिंबीर, पाव चमचा मोहरी फोडणीसाठी आणि हिंग. तर चटणीसाठी दही एका भांड्यात घेतलं, त्यामध्ये घालूयात दाण्याचा कूट, मिरची पावडर, चवीपुरतं मीठ. याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला लागलं तर यात साखर पण घालू शकता. तर आपण याच्यात हे चांगलं मिक्स करून घेतलं, याची फोडणी करूया. त्यासाठी कढल्यामध्ये 2 चमचे तेल तापवलं आहे, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी मस्त तडतडली, आता घालायचं आहे हिंग आणि कढीपत्ता. आता ही गरम गरम फोडणी दह्यावर घालू. फोडणी घातली, याला मिक्स करून घ्यायचं आहे.
याला मिक्स करून घेतलं आणि आपली ही मस्त दह्याची चटपटीत पटकन होणारी चटणी तयार झाली. आज आपण धपाटे केले, त्याच्यासोबत ही चटणी तर भारीच लागते. पण जर तुम्ही उपवासासाठी करताना तर यामध्ये हिंग आणि मोहरी न घालता तुपामध्ये फक्त जिऱ्याचा तडका द्या, खूप मस्त लागेल. म्हणजे याच्यामध्येच दाण्याचा कूट, मीठ घालायचं आणि वरून तूप आणि जिऱ्याचा तडका द्यायचा, जबरदस्त लागते उपवासाच्या पदार्थांसोबत सुद्धा. तर आज आपण इथं दही धपाटे केले, त्याच्यासोबत ही दह्याची चटणी केलेली आहे. नाश्त्याला पटकन काही करायचं असेल तर उत्तम पर्याय आहे. नाश्त्यालाच नाही तर तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा हे धपाटे करू शकता. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.